आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता विविध पक्षप्रवेश सुरू झाले आहेत. याचाच भाग म्हणून ठाण्यामध्ये भाजपामध्ये विविध पक्षाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी प्रवेश केला आहे. भाजपाच्या वर्तकनगर येथील पक्ष कार्यालयामध्ये खोपट, सिद्धेश्वर तलाव आणि चंदनवाडी या परिसरातील विविध पक्षाच्या कार्यकर्त्यांनी भाजपामध्ये प्रवेश केला आहे. भाजपाचे माजी नगरसेवक नारायण पवार यांच्या नेतृत्वाखाली हा पक्षप्रवेश पार पडला. यात शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे, मनसे, काँग्रेस इत्यादी पक्षांच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांबरोबरच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतील काही स्थानिक पदाधिकारी आणि काही शिवसैनिकांचा समावेश होता. यामध्ये सिद्धेश्वर तलाव परिसरातील उपशाखा प्रमुख अजय मोहिते यांच्यासह स्थानिक शिवसैनिकांनी भाजपामध्ये प्रवेश केला आहे. या पक्षप्रवेशाच्या वेळी भाजप शहराध्यक्ष संजय वाघुले, माजी नगरसेवक सुनेश जोशी, पदाधिकारी सचिन पाटील उपस्थित होते.
विवेक साळुंके, मयूर साळुंके, ओंकार आंबेरकर, सनी सूर्यवंशी, सहयोग नरवणकर.
प्रभाग क्रमांक 12मध्ये विविध पक्षाचे बरेच कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. माननीय पवार साहेबांच्या माध्यमाने खरं तर या सगळ्या कार्यकर्त्यांचा प्रवेश झालेला आहे आणि याच्यामुळे आपण बघतोय की भारतीय जनता पार्टीची ताकद ठाण्यात दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. सदस्यता अभियान ही राज्यामध्ये प्रत्येक ठिकाणी होत असताना मोठ्या ताकदीने या इकडे भारतीय जनता पार्टीचं माननीय वाघुले साहेबांच्या माध्यमाने काम हे ठाणे शहरात सुरू आहे आणि याच्यावरच विश्वास ठेवून आज या इकडे मोठ्या संख्येने कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे आणि याचा निश्चितपणे प्रत्येक निवडणुकीमध्ये आपल्याला भारतीय जनता पार्टीच्या ताकदीचा आपल्याला प्रभाव दिसेल हे निश्चित.
आज महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीचे सर्व नेते, मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, प्रदेशाचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि आमचे सर्व नेते आमदार हे आज सदस्य नोंदणी अभियान प्रत्येक बूथमध्ये जाऊन राबवत आहेत. आणि आज भारतीय जनता पार्टी ठाणे शहर जिल्ह्यामध्ये प्रभाग क्रमांक 12मध्ये ज्येष्ठ नगरसेवक नारायण पवार यांच्या माध्यमातून आज 400 कार्यकर्त्यांनी प्रवेश भारतीय जनता पार्टीमध्ये केलेला आहे. आणि यामध्ये उबाठा पक्षामधले कार्यकर्ते आहेत, राष्ट्रवादी पक्षामधले कार्यकर्ते आहेत, मनसेचे कार्यकर्ते आहेत, काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत, अशा असंख्य कार्यकर्त्यांनी या ठिकाणी प्रवेश केला आहे. त्यांचं सर्वांचं भारतीय जनता पार्टी शहर जिल्ह्यामध्ये या कुटुंबामध्ये आम्ही स्वागत करतो आहे.
आज प्रभाग क्रमांक 12मध्ये अनेक पक्षाच्या कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. आमचे देवेंद्रजी फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली, त्याच्यानंतर आमचे रवींद्र चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली आज आमचे निरंजन डावखरे, संजय वाघुले आज बऱ्याच कार्यकर्त्यांनी आमच्या भाजपा पक्षामध्ये प्रवेश केल्यानंतर त्यांना ते बऱ्याच दिवसापासून मला बोलत होते की आम्हाला प्रवेश करायचे आहे, तुमचा पक्ष चांगल्या पद्धतीने काम करतो, महाराष्ट्रामध्ये पण चांगला. आता बघितलं असेल तुम्ही, महाराष्ट्रामध्ये अनेक पक्षाचे लोक भाजपमध्ये प्रवेश करतात. तसेच कार्यकर्ते हे तर काहीच नाही, हे तर 400 कार्यकर्ते आहेत. अजून हजारो कार्यकर्ते पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत येत्या काही दिवसामध्ये. 12मधलेच हा, ठाण्यामधले तर वेगळेच आहेत.